गोव्यात जमिनी खरेदी करणाऱ्या परप्रांतीयांमुळं गोव्यातील शांतता कशी बिघडत चालली आहे याचं ताजं उदाहरण पेडणे तालुक्यातील मोरजी गावातून समोर आलंय. या गावात विठ्ठलदास वाड्यावर दिल्लीच्या संजय मदनलाल रेलन यानं जमीन खरेदी केली आहे. याच जमिनीवर झोपड्या उभारण्यासाठी त्यानं पंचायतीकडे अर्ज केला होता. मात्र त्याचा अर्ज फेटाळल्यानं त्यानं कायदा पायदळी तुडवत थेट पंचायत सचिवांवर जीवघेणा हल्ला केला. तसंच त्यांना जिवंत जाळण्याची धमकी देखील दिली, अशी तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी संशयित संजय आणि त्याचा मुलगा नितेश यांना अटक केल्याची माहिती police निरीक्षक सचिन लोकरे यांनी दिली आहे.
सांगा.
ते पार्टी मदींच कितें तरी हिटेड डिस्कशन जालें आनी तेंचे they are I don't know exactly from where they are.
कोण पार्टी ती, खंयच्यान आयिल्ली, कशे आयिल्ली?
They had come for an appeal. So ते थंय भायरूच आसून तेंचें कितें डिस्कशन जावन कितें तरी प्रॉब्लम जालो. तेंच्या भितर कितें जालें तेकाय खबर ना, म्हाकाय खबर ना. So after that, with that discussion, everything started. एकामेकाच्या आंगार चडपाक लागले एंड ऑल those things.
मागीर तुमकां ते अननोन आसले, म्हणजे ते जे कितें अन अनपेक्षीत असो इन्सिडंट घडलो.
हय हय अनअपेक्षीत, because आमचे म्हणजे तेंच्या भितर कितें जालें तें आमी सांगपाक शकना.
हां.
So let this cool down a bit. सद्या पयलीं जावनी.
न्हू, मागीर तुमी कितें केलें, पुलिशेन कंप्लेन केली की?
हय, मेन ऑफिस हांव हांगा आशिल्लें, धारगळ आशिल्लें फॉर ऑडीट.
हां हां.
सो हांव येता म्हटल्यार हेंच्यांनी कंप्लेन बी करून police स्टेशनार सगळे police बीन येवन they have already taken the people. So आतां थंय तेंचें मेडिकल बीन जातलें. त्या भायर हांगा जो डॅमेज जाला तेज्या खातीर पंचनामा करपाक they will send someone ना इतलो.
बरें, तुमी तुमच्या हेड ऑफिसाक कळयलें?
हय हय हेड ऑफिसाक कळयलां. So we are waiting for that only. Formally panchnama एक जावपाक जाय and after that we will see what to be.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.